तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सचिन वैद्य आपला मराठी यूट्यूब चॅनल Alibagkar Sachu स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ काहीतरी वेगळी आहे, तर तुमच्या आवडीची व्हिडिओ आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिकन, अख्खा चिकनची कोंबडी आहे, त्याची आपण तंदुरी बनवणार आहोत आणि त्यासोबत आपण पोपटी बनवणार, चिकन पोपटी. तर तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल आणि व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच जाऊन बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला जाऊया. तर आज आपण काय बनवणार आहोत म्हणजे
अं, आज आपण बनवणार चिकन तंदुरी आणि चिकन पोपटी.
तर म्हणजे कसं नियोजन असेल आपलंच?
आज आमची अंतरा आलेली आहे, त्यामुळे आज स्पेशल आहे आमच्याकडे तंदुरी चिकन आणि तंदुरी पोपटी.
ठीक आहे. तर आज आपण जी तंदुरी आणि चिकन पोपटी बनवणार आहोत,
साठी आपल्याला पहिलं लागणार आहे चिकन. ते आपण मस्तपैकी धुवून घेतलेलं आहे ड्राय करून.
ते किती किलो चिकन आहे?
ही साधारणतः आपली एक किलोची कोंबडी आणि प्लस अजून एक सव्वा किलो आहे, बाकीचा आपण रसा केलेला आहे चिकनचा.
ठीक आहे. तर अजून काय लागणार आपल्याला?
त्याच्यानंतर आपण वालाच्या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मॅरिनेशनसाठी आपण दही घेणार आहोत, आलं लसूण पेस्ट घेणार आहोत. अजून आपल्याला म्हणजे पोपटी करायची आहे, आपल्याला दोन प्रकार करायचे आहेत, एक म्हणजे तंदूर करायची आणि दुसरी पोपटी करायची आहे. तर पोपटीमध्ये आपण रताळी, मका, बटाटा, कांदा, अंडी हे सगळं आपण पोपटीमध्ये वापरणार आहोत. आता आपण मॅरिनेशनला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण मीठ टाकून घेऊया. हा आपला घरगुती मसाला आहे,
टोटल आपण चार चमचे घेतलं ना?
चार चमचे टाकले, आपल्या अंदाजानुसार टाकायचा मसाला. आपण त्याच्यामध्ये हिंग टाकलेलं आहे थोडं.
हिंग टाकल्याने काय होतं म्हणजे?
हिंगाने आपल्याला चिकन किंवा मच्छीला आपण का वापरतो, कारण का थोडासा वैसपणा असतो तो जातो
आणि आपल्याला पोटाला बाधत पण नाही.
आणि पोटाला बाधत नाही, बरोबर. त्यानंतर आपण घेतलेली आहे हळद.
आणि
आपण त्याच्यानंतर लाल मिरची पावडर घेतलेली आहे, ह्याच्याने कलर आणि थोडासा तिखटपणा येतो. त्यामध्ये आपण चिकन एव्हरेस्ट मसाला आहे ना त्याची दोन पॅकेट टाकतोय, कारण का आपलं चिकन जवळजवळ दोन किलोच्या वर आहे, तर त्याच्यामुळे आपण ही दोन पाकिट त्याच्यात टाकणार आहोत. ही आपण आलं, लसूण आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट केलेली आहे.
आता आपण त्याच्यामध्ये दही टाकायचं आहे. दह्याने मस्त मॅरिनेशन होतं. साधारणतः आपण मोठे चार चमचे दही टाकणार आहोत. हे आपण लिंबू घेतलेले आहेत दोन फ्रेश लिंबू, आणि ते मस्तपैकी आपण ह्याच्यामध्ये पिळून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा आहे एव्हरेस्टचा तंदूर मसाला. त्याच्याने आपल्याला तंदुरीला आपली चव येणार आहे. आता हे सर्व जे आपण टाकून घेतलेलं आहे मिश्रण ते आपण मॅरिनेट करून घेणार आहोत चांगलं. ही आहे अंतरासाठी स्पेशल आणलेली.
तर अंतरा कसं वाटतं म्हणजे?
काय नाही, खूप मस्त वाटतं. आता आज एकदम मस्त ताव मारायचा आहे पूर्ण चिकनवर. तुम्ही बघा.
आणि अंतरा खास आली आहे पनवेलवरनं सुट्टीला, त्यासाठी आम्ही हा मेनू करतोय.
आपण ह्या बटाट्यांना थोड्या चीर मारलेल्या आहेत अशा, की त्याच्यामध्ये पण तो मसाला जाईल आणि जेव्हा आपण ती कोंबडी फ्रायला टाकू तेव्हा त्याच्या आतमध्ये बटाटा, कांदा हे सर्व आपण भरू शकतो आतमध्ये. अशा प्रकारे आपली ही मॅरिनेशन पूर्ण झालेलं आहे. आता आपण त्याला दोन तासासाठी मॅरिनेट करायला झाकून ठेवून देऊया.
ठीक. आता आम्ही जी पोपटी करणार आहोत त्यासाठी जो मामुर्डीचा पाला लागतो तो बघू शकता, आमच्या वाडीमध्ये मामुर्डीचा पाला आहे, तो आता काढतोय आम्ही, कारण या मामुर्डीच्या पाल्यामुळे एक वेगळा फ्लेवर येतो पोपटीला, बरोबर ना?
मगाशी आपण जे ठेवलेलं ना मॅरिनेट करायला ते झालेलं आहे आपलं पूर्ण. आणि आता आपण पुढे काय करायचं आहे,
आता आपण ह्यातले पीस आहेत ते पोपटीमध्ये टाकणार आहोत आणि ही जी कोंबडी आहे ती आपण तंदूर करणार आहोत.
तर मग सुरुवात करायची.
हां,
तर अंतरा कुठे गेली? अंतरा वाट बघते कधी होणार आहे पोपटी. तर मग चला पप्पा बनवते पोपटी, सुरुवात करा चला. तर आम्ही हे घेतलेलं भांडं यामध्ये आम्ही टाकणार आहोत. म्हणजे पोपटी करण्यासाठी तीन चार ऑप्शन असतात. एक म्हणजे मडकं असतं मातीचं, नंतर डबा असतो पत्र्याचा. तर आपण हा
आता आपल्याकडे तपेले एक आहे अवेलेबल, त्याच्यात आपण करणार आहोत.
हां ठीक आहे चालेल. आता आपण पूर्ण आतमध्ये तपेल्याला ना पूर्ण ह्या पाला आहे ना मामुटीचा, तो आपण लावून घेणार आहोत. म्हणजे साईडनी पूर्ण पाल्याने ते पॅक होईल. साईडने आपण पूर्ण पॅक करतोय पाल्याने, म्हणजे त्याला एक वेगळा फ्लेवर येईल पूर्ण पोपटीला. आता आम्ही त्यामध्ये शेंगा आहेत ना आपल्या ते टाकतोय. या शेंगा आहेत ते गावठी शेंगा आहेत वालाच्या. हे आपण खाली एक लेअर केला पूर्ण शेंगांचं. नंतर त्यामध्ये आपण कांदा टाकलाय आणि हा रताळा टाकलाय आपण. आणि त्यामध्ये मका पण आपण आणलाय. मक्याचा पण एक फ्लेवर वेगळा येईल. म्हणजे आपण आहे ना चिकन आणि व्हेज हे दोन्ही आपण मिक्स करतोय पोपटीमध्ये. कारण मम्मी चिकन नाही खात, तर मम्मीला आम्ही व्हेज त्यामध्ये टाकलेलं आहे. कांदा, रताळा, नंतर मका. नंतर आपण हे जाडे मीठ घेतलेलं आहे, ते जाडं मीठ टाकलेलं आहे आपण.
ओके.
आणि वरती परत शेंगांचा आपण लेअर दिला आहे. तर आता आपण जो आपला चिकनचे पीस आहेत आपण मॅरिनेट केलेले आहेत, आता आपले जे चिकनचे पीस आहेत ते आपण आपल्या पोपटीच्या भांड्यात टाकून देऊया आणि व्यवस्थित लावून घेऊया. काही ठिकाणी केळीच्या पानामध्ये बांधतात तर काही ठिकाणी फॉईल पेपरमध्ये बांधतात, पण आपण हे जे पीस आहेत ते आपण एक सेपरेट ठेवून दिलं असे नुसते, कारण आपण जे बांधतो केळीच्या पानामध्ये त्यामुळे त्यातनं पाणी सुटतं चिकनच्या पीसला, त्यामुळे आपण डायरेक्ट ठेवून दिले पीस हे. तर परत त्यावरती आपण एक लेअर लावला आहे पाल्याचा. वर आपण शेंगांचा परत लेअर लावला आहे चिकनच्या पीसवर.
थांबा,
आणि आता आपण जी कोंबडीची अंडी आणलेली आहेत ती आपण त्यावर ठेवणार आहोत. टोटल पाच अंडी आहेत. त्यासोबत आपण जी रताळी आपली आहेत, रताळी, मका आणि कांदा हे सर्व आपण त्यामध्ये लाव-, लावणार आहोत.
पाला शेवटला पॅकिंगला आणू नंतर.
एक नंबर वाटते बघायला. तर जेव्हा हे पूर्ण रेडी होईल आपला मेनू तेव्हा ते एकदम भारी वाटेल. आणि हे वरती आम्ही लेग पीस पण आणले चार, ते लेग पीस पण आम्ही टाकलेले आहेत. तर अंतराचा उपवास आहे आज, तर अंतरा खाणार नाही वाटतं आज.
चारले.
का अंतरा खाणार आहेस ना?
असं काय नाही.
उपवास आहे तुझा आज?
गपरे.
<laughs> आता आपण आपला लास्ट स्टेप आपली वरची शेंगांची ती आपण टाकलेली आहे, शेवटचा थर एक नंबर वाटतोय. आणि आता आम्ही जो आपला ओवा असतो ना तो आपण टाकणार आहोत. म्हणजे आहे ना, हे आपलं चिकन खाल्लं आपल्याला काही ॲसिडिटी होणार नाही किंवा काही बाधणार नाही, यासाठी आपण ओवा टाकतो, म्हणजे जेणेकरून आपलं जे आपण खाल्लेलं आहे ते आपलं पचेल.
आता आपलं मडकं पूर्ण भरलेलं आहे. आता आपण जो उरलेला पाला आहे तो वरती पॅकिंगसाठी लावणार आहोत.
चालेल. आता आपली ही लास्ट स्टेज आहे, म्हणजे आपलं मडकं हे पूर्णपणे भरलेलं आहे.
अजून लागणार आहे आपल्याला थोडा पाला, तो आपण टाकूया आणून.
तर आता आम्ही तंदुरी भाताचा सेटअप केलेला आहे.
कुठे आहे?
तर मग समोर
आता आम्ही तंदुरी ह्याच्यावर बांधणार आहोत. आता हे जी आग पेटते ना, ही आग पूर्ण विझेल, त्यापासून निखारे बनतील आणि त्या निखाऱ्यावर आम्ही तंदुरी भाजणार आहोत. आणि त्या साईडला बघा पप्पा पोपटी तयारी करतोय, तिथे पोपटी बनवणार आहोत. अं, तिथे नारळाची चोड आहेत आणि प्लस आपण पातेरा पण गोळा केला आहे. दाखवीन तुम्हाला मी पुढे काय असेल आपली सिच्युएशन. आणि लोकेशन तुम्ही बघू शकता, हे पूर्ण जे इथे एक वाडी आहे अशी, आणि या साईडला वारसा हॉटेल आहे.
वाडीत बनवलं. फाईव्ह स्टार
एकदम भारी वाटतं आज. खूप म-, महिन्याने मला वाटतं प्लॅन झाला आज. काय अंतरा बोलतोस?
हो.
पनवेलला असा होता का प्लॅन
नाही, मी खास पोपटीसाठी पनवेलवरून आले इथे चिकन खाण्यासाठी,
chicken tandoori
chiken tandoori खाण्यासाठी.
आणि पोपटी खाण्यासाठी? अंतर आणि मी आता रेडी आहोत आम्ही. तयारी कर, वाट बघतो कधी शिजेल आणि वाट बघतो कधी शिजेल आणि कधी खाऊ आम्ही.
लावली ती पोपटी तर.
तर जाऊया आता आपण. आता पोपटीची तयारी चालू आहे तिथे, तर आपण तिकडे जाऊन पोपटी तयारी बघूया काय चालली आहे. इथला पोपटी तयारी चालू आहे. तर काय तयारी चालू आहे आपली?
ह्याच्यावर नारळाचे हे
काय केलं या पुन्हा?
आपण ही नारळाची जी चोडं आहेत ती पूर्ण त्या मटक्याच्या बाजूला लावलेली आहेत.
पहिलं आपलं जे भरलेलं होतं पोपटीचं भांडं त्यावर उलटं गेलं ना,
हा, ते पलटी मारून पूर्ण आपण नारळाच्या ज्या चोडा आहेत त्याच्याने पूर्ण ते पॅक केलेलं आहे.
सोडा आहेत नारळाची, साईडनी पूर्ण पॅक केलंय.
आणि त्याच्यावरती आपण त्याच्यासाठी हा पातेरा गोळा केलेला आहे पूर्ण सुकावाला.
आणि किती वेळ आपण ठेवणार आहोत म्हणजे पोपटी आगीवर?
आता जर मातीचं मटकं असेल तर ते साधारणतः त्याला जास्ती वेळ लागतो, परंतु हे आपण घेतलेलं आहे ते
पत्र्याचं.
पत्र्याचं
पत्र्याचं आहे, त्यामुळे आपलं साधारणतः अर्धा तासाच्या आतमध्येच ही पोपटी रेडी होणार आहे.
ठीक आहे. बघू शकता साईडनी पूर्ण चोड्याने आपण ते पॅक केलंय, जे आपलं पत्र्याचं भांडं आहे ते.
डीजेला डीजेला दिल्लीवाल्या बोलव माझ्या डीजेला.
बघू शकता अंतरा खूप खुश आहे. अंतराला नवीन मेनू खायला भेटणार आहे, त्यामुळे अंतरा खूप खुश आहे.
हो,
आणि या साईडला तुम्ही बघता ना, ही पूर्ण जी झाडं आहेत ना, जे आपण या म्हणजे पोपटीमध्ये भरले ना मामुडी पाला, त्याचं पूर्ण झाडं आहे साईडची.
मामुर्डी
म्हणजे आपल्याकडे फुल स्टॉक आहे झाडांचा. साईडनी आपण पूर्ण त्याला लाकडं लावणार आहोत, म्हणजे त्याला अजून शेक भेटेल. साईडने आपण जो आपण पाला घेतला आहे तो आपण लावतोय. पूर्णपणे आपण पाला पाचोर पाचोऱ्यानी पॅक करून घेतलेला आहे. अगदी.
तर आता आपण पालापाचोळा आणि पोपटी आपली जाळलेली आहे. जुली तुला मुंबईच्या शहरा फुलांचा गजिरा आणीन.
ए जुली ग जुली तुला मुंबईच्या शहरात फुलाचा गजरा आणीन.
राजा रे जाशील तू मुंबईच्या शहरा फुलांचा गजिरा आणशील.
ए राजा रे राजा तू मुंबईच्या शहरात फुलाचा गजरा आणशील. आता आपली पोपटी आहे शिजत आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर लवकरच आपली पोपटी रेडी होईल. तर काय बोलते अंतरा?
एक्साइटमेंट लागली आहे खायची, खूप भूक लागली आहे जाम जोरात.
रीना काय बोलते? <laughs> पप्पा काय बोलते? पप्पाला जाम भूक लागली आहे.
बघा
किती काम करतात पप्पा.
आता आम्ही जी तंदूर करणार ना कोंबडी, तिला आम्ही पूर्ण फॉईल पेपरने पॅक करतोय. त्याच्या आतमध्ये आपण हा जो बटाटा आहे तो भरलेला आहे, आतमध्ये टाकलाय. आता आपण हे फॉईल पेपरने पुन्हा पॅक करून घेऊया. आता आम्ही आहे ना ही कोंबडीच्या आतमध्ये बघा तार टाकलेली आहे, कारण तिला फ्राय करायची आहे ना, तर आपल्याला दोन साईडने तार टाकून तिला फ्राय करणार आहोत आपण. खाली पूर्ण निखार आहे बघू शकता. त्या निखाराच्या शेकवर आपण तंदूर करणार आहोत कोंबडी पूर्ण आपली.
थोडं भाजू थोडी आता हाय.
हो कसं लव लव किती कोण
तिला अशी धरते आगी.
<laughs> जर
हा मला
काय तिला खाली हे लागेल, लाकूड लागेल.
आता आमचा प्लॅन चेंज झालाय. फॉईल पेपर तो काढला सगळा फॉईल पेपर आणि डायरेक्ट तिला आम्ही तो भाजणार आहोत. आपली पोपटी रेडी झालेली आहे. आता आपण आपल्या पोपटीचं काढतो भांडं. आता आपली पोपटी रेडी झालेली आहे.
स्मोक बाबू
स्मोक बघू शकता तुम्ही.
काय स्मेल सुटलेला आहे भारी. आता आपण याला पलटी मारणार आहोत. हा पाला आहे.
तो पाला आपण पहिले काढू वरचा सगळा. वास तर मस्त आलाय. आणि इथे एक साईडला आपली तंदुरी पण चालू आहे, फ्राय करतोय. मग काय थांब. तर आता आपला पलटी करू आपण.
पोपटी रेडी आणि अंतरा is happy.
हा पाला आहे, त्यातला पाला पाला काढून टाकायचा आपल्याला.
बघू शकता आपण हे चिकन रताळ अंड गरम आहे,
अंड कांदा
जरा गार होऊ द्या.
एवढा गरम ना मस्त शिजलाय का पूर्ण. पीस बघ कशी शिजले.
सगळं रेडी आहे आपल्याला.
ते चिमटा दे, चिमटा कुठे आहे? चिमटा घे.
आता आपली पोपटी रेडी आहे.
हा बसा आता खायला तिथे.
आता आपण पोपटी खायला सुरुवात करूया.
ती पानं तिकडे.
तर कसं वाटतंय ना खाऊन?
एक नंबर शिजले पण खूप छान आणि टेस्ट पण एकदम भारी आली आहे.
अंतरा खाऊन काय तुझं काय रिव्ह्यू आहे?
कडक, एक नंबर, मस्त शिजलंय.
दाखव खाऊन.
गरम आहे दाम जरा.
मस्त आहे ना?
एक नंबर.
आपण जाऊ रिव्ह्यूला. कशी झाली आहे?
एकदम छान.
खाऊन दाखवा. Chicken leg piece.
हम्म बघ इथे
आणि मम्मी कसं झालं मका?
मस्त, छान.
मम्मी मका स्पेशल आहे.
छान छान, एकदम स्पेशल.
ती भारी झाली आणि आतून पण शिजली एवढी भारी ना. हे बघ एकदम मस्त शिजलेली आहे.
आता मीच राहिलो खायला, तर मी खाऊन घेतो आता. कसं लागतं अंड?
ओय, मस्त एकदा बॉईल झाला.
हम्म
आता आपला पुढला मेनू आपण रेडी झालेला आहे.
हम्म पानं पानांचं त्याच्यावर
आपला पुढला मेनू आपली तंदुरी पण इथे रेडी झालेली आहे. आता फक्त ती रॅप केली ओपन करायची आहे. आता आपण थंडा पण भरतोय. थंड्याने आपलं जे जेवण जेवलो आपण ते जिरेल आपलं.
टेस्ट येईल.
आणि तंदुरी सोबत आपण तंदुरी सलाड केलेलं आहे.
गाईज, हे तंदुरी सलाड आहे जे तंदुरी सोबत आपण खातो ते.
चाट टाकून ना.
हा चाट मसाला.
आता आपली तंदूर रेडी झालेली आहे, बघू शकता.
आया
एक नंबर तंदूर रेडी.
ये
आता आपलं तंदूर आपली झालेली आहे. कशी आहे तंदूर झाली आपली?
एक नंबर शिजलेली पण छान आहे.
अंतरा कशी झाली?
एक नंबर.
तंदूर कशी झाली?
छान छान.
चिकन लेग पीस एक नंबर झालेले आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही पण घरी ट्राय करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं तर आत्ताच जा बेल क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला, चिकन लेग पीस, चला मग बाय बाय.